डिग्री आहे पण नोकरी कुठे? आज भारतात लाखो विद्यार्थी पदवी घेऊन बाहेर पडतात, पण नोकरी मात्र हातात येत नाही. दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अहवालानुसार जवळपास पंच्याहत्तर टक्के महाविद्यालय अजूनही उद्योगांच्या गरजांशी जुळलेली नाहीत. म्हणजेच डिग्री आहे पण कंपन्यांना हवे ते स्किल्स नाहीत. हीच खरी एम्प्लॉयबिलिटी क्रायसिस आहे. अनेक कॉलेजांचे अभ्यासक्रम अजूनही जुनेच आहेत. A I, data analytics, cloud यांसारख्या आधुनिक कौशल्यांवर पुरेसा भर दिलेला नाही. विद्यार्थ्यांना अजूनही फक्त परीक्षा पास होण्यासाठी शिकवलं जातं, प्रत्यक्ष कामासाठी नाही. त्यामुळे मुलाखतीत आणि ऑफिसमध्ये आत्मविश्वास कमी पडतो. सॉफ्ट स्किल्स ही मोठी समस्या ठरते. कम्युनिकेशन, टीमवर्क आणि प्रॅक्टिकल एक्सपोजर नसल्यानं कंपन्या जॉब रेडी उमेदवार शोधतात, पण ते काही सापडत नाही. फक्त सव्वीस टक्के कॉलेजमध्ये योग्य इंटर्नशिप आहे आणि फारच कमी ठिकाणी इंडस्ट्री एक्सपर्ट शिकवतात. दोन हजार सव्वीसमध्ये प्लेसमेंटचं चित्र आणखी कठीण झालंय. I T कंपन्यांनी मोठ्या प्रमाणावर भरती कमी केली. आता कंपन्या कॅम्पसऐवजी हॅकाथॉन, ऑनलाईन टेस्ट आणि रेफरल्समधून निवड करतात. I I T सारख्या मोठ्या संस्थांनाही फटका बसला, तर टियर टू आणि टियर थ्री कॉलेजेसमधील विद्यार्थ्यांची स्थिती अधिकच कठीण झाली आहे. या सगळ्या वास्तवाचा विचार केला तर शेवटी एकच प्रश्न ठामपणे समोर येतो, फक्त डिग्री पुरेशी आहे का? की आजच्या बदलत्या जगात कौशल्य, प्रत्यक्ष अनुभव आणि सतत शिकत राहण्याची तयारी हाच खऱ्या अर्थानं यशस्वी करिअरचा मार्ग ठरणार आहे?